अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 25 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. तर बाजारभाव नेमके काय आहेत, शेतकऱ्यांचे काय म्हणणे, जर आपण ऐकून घेऊया. भाऊ नमस्कार, कुठून आले,
नमस्कार. पारनेर.
कुठली व्हरायटी घेऊन आले,
आर्यमान.
काय भाव मागतायत?
अजून मागितलाच नाही आम्ही.
अच्छा, मागितलीच नाही.
300 रुपये अपेक्षा आहे, पण 300ची अपेक्षा आहे कमीत कमी किमान.
किती रुपयाची? किमान 300 रुपये फक्त.
हा, पण काहीच बोलत नाही.
काय 300 रुपये परवडतं का?
येऊन गेले एक दोन,
असे येऊन फक्त पाहून गेले, काय म्हणजे पडून मागतायत?
पाहून गेले, पडून मागताय.
काय पावसाचा फटका,
पावसाचा फटका झालाय ना, काही माल कमी निघतोय ना.
माल कमी निघतोय, रोगांचा प्रादुर्भाव,
खर्च झालाय हम्म.
रोगांचा टोमॅटोवर प्रादुर्भाव,
खर्च वाढला की त्यामुळं.
खर्च वाढला. टोमॅटोला यंदाच्या वर्षी प्रचंड खर्च वाढलेला आहे, बाजारभाव योग्य मिळत नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होते. आता या ठिकाणी बघा, एक व्यापारी टोमॅटो खरेदी करायला आलेले आहेत, जरा बघूया काय भाव मागतायत. व्यापारी साहेब काय भाव घेतले?
250.
250 रुपये. कुठली व्हरायटी?
ओ क्या है? मेघदूत, मेघदूत.
मेघदूत आहे. मंडी बढ़ेगी या नहीं बढ़ेगी?
अभी कहाँ बढ़ रही है दादा, अभी तो कमी होते जा रहा है.
अभी कम हो जावे. दादा नमस्कार, बाबा कुठून आले?
शिंदे गणपतीपासून
ये क्या करने का उसको?
तालुका
ओ भाऊ,
कर्जत.
कर्जतवरून आले.
मीडिया बोल ना.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. किती लागवड?
हे कर.
एकरभर. काय यंदाचा सीझन कसा गेला?
काय नाही, हे काय असाच वेल गेला.
सगळा फेल गेला. यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा तोट्यामध्ये आहे. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांच्या मुळावर आलेला आहे, बाजारभाव मिळत नाही आणि खर्च तर मात्र प्रचंड होतोय. या ठिकाणी शेतकरी आता व्यापाऱ्यांची वाट पाहत आहेत. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. टाकळे.
टाकळी आजी. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
300 रुपये माहिती.
300 रुपये मागितले. किती लागवड आहे?
15 गुंठे.
15 गुंठे. काय अपेक्षित दर आहे?
400, 450.
400 450. दादा तिकडे बिबट्याची काय समस्या आहे हो?
बिबटे लय हो.
फार बिबटे. काय उपाययोजना होते की नाही?
नाही ना, काय नाही.
काहीच नाही. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
जामखेड.
जामखेड. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत काय भाव मागतायत?
काय मागतात 300 325.
300 325. काय तिकडे पाऊस कसा काय?
पाऊस भरपूर आहे.
भरपूर आहे, खूप नुकसान.
लय नुकसान.
यंदाचा टोमॅटोचा सीझन
सीझन काय आता कानाला कान लागला तरी उपकार म्हणायचं.
म्हणजे खर्च निघाला तरी भरपूर झाला. टोमॅटोला रोगांचा प्रादुर्भाव, कुठले कुठले रोग आहेत?
भरपूर. सगळे डावणे बुरी करपा.
आता तोडणी वाहतूक खर्च परवडतो?
परवडत नाही, कोणाला सांगणार आता?
कुणाला सांगणार? सरकार भाजपचं आहे, कुठलं सरकार पाहिजे?
कुणाचं असू द्या, काय नाही, सगळी सारखीच आहेत.
सगळे एका माळेचे मनी.
एकच.
तर आपल्यासोबत जरा दांगट साहेब आहेत, एक नेहमी शेतकऱ्यांबद्दल त्यांना आस्था राहते आणि शेतकऱ्याचा माल खरेदी करायला त्यांना आवड असते. दांगट साहेब नमस्कार. आता Diwali झालेली आहे, शुभ दीपावली, संपली दिवाळी, आता बाजारभाव वाढतील की नाही?
Good morning. शुभ दीपावली. बाजारभाव थोडेसे वाढायचा चान्सेस आहेत, पण काय आता ते 100% आम्ही पण सांगू शकत नाही.
काय कशामुळे बाजार पडतायत?
बाजार काय तर नेमकी जिथं माल पाठवतात तिथलेच लोकलचे माल चालू झालेत त्याच्यामुळं. आणि नाशिक पट्टा आणि गिरणारा पांढुर्ली तिकडे जास्त आवक असल्यामुळं ही ज्यूस नियमाप्रमाणे सध्या 50 रुपये एक रेट चालू आहे, म्हणजे 2.5 ते 3 रुपये KG चालू आहे.
ज्यूसला काय बाजारभाव ज्यूससाठी? अच्छा ठीक आहे, टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळू दे अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे, thank you.
दुसरे व्यापारी आपल्या सोबत आहे. साहेब नमस्कार हो.
नमस्कार साहेब.
काय टोमॅटोला बाजारभाव?
आहे 250 300, साऊथ आहे 300 350.
साऊला आणि मेघदूत
मेघदूत मग माल बघून 250 300 250 300.
आर्यमान
आर्यमान 200 250.
108,
पेक्षा आता काय दिसली नाही अजून.
सुपर लावू साऊला 350 पर्यंत.
साऊथ सुपर.
आणि त्याच्या टोमॅटोच्या बागा उलगत आलं त्याला काय बाजारभाव?
उलट याला काय बाजार भाव 150 200.
काय व्यापाऱ्यांची संख्या पण खूप कमी झाली.
तिथं माल चालू झालेत ना त्यांना लोकल.
अच्छा, लोकल माल चालू झाले. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बघा, हे बाबा या ठिकाणी नेहमी येत आहेत, टोमॅटो घेऊन आले व्यापारी, इकडं फिरकत नाही. दादा नमस्कार, काय कशी झाली दिवाळी?
नमस्कार नमस्कार. दिवाळी चांगली झाली, पण ह्या असं मालान झाली ना दिवाळी चांगली.
काय ना मावलाचं नुकसान आहे, बाजारभाव नाही, पाऊस पडतोय.
हा, पाऊस पडतोय, लय अवघड.
काय किती क्रेट घेऊन आले आज?
हा, आज हे तर ते 100 कॅरेट आहे.
आज क्रेट किती आणले? 100 क्रेट. काय भाव मागतायत?
अजून नाही मागितली काय?
असं मागितलीच नाही.
नाही अजून काय.
व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याचे नुकसान करू नका. शेतकरी बघा खूप कष्टाने माल इथं विकायला घेऊन येतोय आणि तुम्ही जर असं पडून मागत असाल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार दादा. निरगुड सर.
निरगुड सर, वर्ष पाटलांच्या गावावरून आले.
हो.
काय भाव मागतायत?
आता 250 रुपये मागितलेत.
250 रुपये मागितले.
हा.
किती क्रेट आहेत?
आत्ता 32 क्रेट आहेत सगळे.
काय अपेक्षित दर आहे?
300 रुपयापर्यंत म्हणलं मी त्यांना, पण काय.
300 रुपयापर्यंत.
हम्म, हम्म.
काय 300 रुपये तरी खर्च निघतो?
नाही निघत माझा बाजारच तो इथं काय करतो.
आता बाजारच तो आहे, नाशिवंत माल आहे, त्याच्यामुळे पुढे बाजारभाव नाही असं व्यापारी सांगतायत. शेतकरी बांधवांना अपेक्षा असते अधिकचा बाजारभाव मिळावा. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आम्ही पारनेर तालुका
पारनेर तालुका, कुठलं गाव?
भाळवणी.
काय तिकडे बिबटे आहे का?
लय भयंकर.
फार बिबटे. काय कशी काळजी घेता?
बिबट्या. काळजी काय, रात्री दोन दोन चार चार जण जाऊन भरायचं पाणी.
काय बाजारभाव मिळतोय?
बाजार भाव आज 250 300, कालच्यापेक्षा 20-25 डाऊन आहे जरा.
डाऊन आहे, बाजारभाव कमी जास्त होत आहेत.
काल 300.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमीचं काम चांगलंच आहे, काही अडचण नाही.
सो मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे. तुम्ही व्यापारी बांधवांनो जरा बाजारभाव द्या. बघा आता एक नंबर टोमॅटोचा माल आहे, म्हणजे सोन्यासारखे टोमॅटो जर बाजारभाव नसेल तर काय करायचं शेतकऱ्यांनी? भाव कुठून आले?
पाकिस्तानात 700 रुपये किलो कांदा टोमॅटो चाललाय.
चाच पिंपळ झाली.
काय म्हणाले?
पाकिस्तानात 700 रुपये किलो चाललाय.
काय आता आपलं हे भारत आहे आपलं ना.
जरा व्यापारामध्ये जरा समन चांगली.
पण काय कमी केलंय आम्ही याला ना, सांगा ना तुम्ही काय कमी केलंय सगळं.
कुठून आले?
मी या आष्टी.
आष्टीवरून आले. किती किलोमीटर अंतर आहे?
एक साधारण 170 ते 74 किलोमीटर अंतर.
किती वाजता निघाले?
रात्री 10 वाजता.
10 वाजता निघाले.
हो.
काय प्रवास कसा झाला?
खडतर इथपर्यंत आलो.
सावकाश सावकाश बरं का, प्रवास सावकाश करा.
हो.
ठीक आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहतील, घरचे पण तुमची काळजी करत राहतात.
ठीक. हो, बरोबर.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळेल या आशेने दूरवरनं शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत आणि जर त्यांच्या आशाशी निराशा झाली तर मात्र शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आम्ही कर्जत.
कर्ज करून आले.
हम्म.
काय भाव मागतात?
काय मागतात? 2.75 रुपये, 3 रुपये.
2.75, 3 रुपये.
हम्म.
किती क्रेट आहेत?
रेट आहे तर 100, 150 पुढे 150.
150.
हम्म.
किती लागवड आहे?
लागवड आहे 1.5 एकर.
1.5 एकर.
हम्म.
काय खर्च किती येतो एकरी?
आता काय नाही सांगता येणार आता.
तिथं मार्केट कमिटीला काय सूचना?
खर्चाला काय नाही दिले अजून, काय नाही दिलेलं नाही ते.
काय चांगला कारभार आहे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचा.
हम्म.
कारभार जरी चांगला असला तरी या ठिकाणी व्यापारी बांधवांची एकदा एकत्रित बैठक घेऊन बाजारभाव कशामुळे वाढत नाही, काय करायला हवं याबाबतच्या सूचना देणं गरजेचं आहे. कारण शेतकरी एवढं सुपेरियर माल आणतो, स्वच्छ माल या ठिकाणी आणतो आणि जर व्यापारी पडून मागत असतील, अशी वेगवेगळी कारणं सांगून जर शेतकऱ्याची लुटमार होत असेल ते योग्य नाही. दादा नमस्कार,
नमस्कार.
काय टोमॅटो भाव, काय भाव मागतात?
काय आता चाललंय 250, 300, 275.
250, 275,
हा, सव्वा असलं तर 400, 450.
450. साव गेले का आज?
हा, एक गाडी गेली.
एक गाडी गेली, एखादी गाडी गेली आज.
हो, एखादी गाडी गेली.
आता जरा आपल्यासोबत जरा व्यापारी, जरा व्यापाऱ्यांना विचारूया नेमकी बाजारभाव काय आहेत. साहेब नमस्कार हो, काय टोमॅटोला बाजारभाव आज?
बाजार हायब्रिड 200-250 रुपये आणि साऊ 350 ते 375, एखादा वक्कल 400 रुपये.
काय बाजार वाढतील की नाही?
बाजार आता याच्यापेक्षा नाशिकला एवढे डाऊन आहे, प्रमाणापेक्षा जास्त इथं त्या पटीने भरपूर बाजार आहे.
काय नाशिकला काय?
नाशिकला 120 ते 175 रुपयापर्यंत सुपर माल आहे.
सुपर माल. आणि हिवरगावला?
सुपर माल. ही वरगावची नाही आयडिया.
हिवरगावच्या आयडिया नाही. बघा, माल खूप चांगला आहे. व्यापारी बांधव सांगतायत पुढे गिऱ्हाईक नाही, त्याच्यामुळे आम्ही जास्त बाजारभावाने विकू शकत नाही. आता बघा, शेतकऱ्यांनी या गाडीमध्ये टोमॅटो विक्री करायला आणलेली आहेत. आता बाजारभाव अधिकचा मिळेल अशी अपेक्षा आहे. आपण जरा जाणून घेऊया. भाऊ, काय आज जरा वेगळ्या स्टाईल मध्ये आला टोमॅटो विकायला?
पहिलाच तोडा होता त्याच्यामुळे.
पहिलाच तोडा आहे. कुठली गाडी?
चिंचोली मोराची.
चिंचोली मोराची. गाडी कुठली?
TUV 300, TUV 300.
बर बर. किती क्रेट आणली?
14 14.
14. काय भाव मागतायत?
अजून मागितलाच नाही.
मागितलंच नाही. व्हरायटी कुठली?
साहो.
साऊ. अरे साऊला आहे 300, 350, 375.
आता कॅरेट कमी असल्यामुळं कदाचित आले नाहीत मग.
अच्छा, कमी असल्यामुळे. काय पहिल्यांदाच आले की याच्या पूर्वी आले कधी?
नाही, याच्या पाठीमागच्या सीझनमध्ये होतो ना, त्यावेळेस कॅरेट भरपूर होतं.
काय मार्केट बद्दलचा कारभार?
व्यवस्थित आहे.
काय सूचना नाही?
नाही,
व्यापाऱ्यांकडून काय अपेक्षा?
म्हणजे कॅरेट घेतल्यानंतर खाली करताना जर त्यांचे बदले वगैरे करतात ना, ती करू नये फक्त, म्हणजे शेतकऱ्याचा.
बाजारभाव कमी करू नये.
हा.
व्यापारी बांधवांनो, माल पाहून या आणि माहून पाहिल्यानंतर बाजारभाव कमी करू नका. शेतकरी बांधवांनी सुद्धा एकसारखा माल लावला पाहिजे, जेणेकरून व्यापाऱ्यांची सुद्धा अडचण निर्माण नाही झाली पाहिजे. माल दाखवणे वेगळा आणि प्रत्यक्षात माल असणं वेगळा, असं शेतकरी बांधवांना करू
हा.
कुठे मीडियम बघा आहे का?
नका. व्यापाऱ्यांना सुद्धा आपली विनंती आहे, शेतकऱ्याचं नुकसान करू नका.
बघा आहे का?
दादा नमस्कार, काय भाव मागतायत?
नमस्कार. काय 200 रुपये मारते, 225 रुपये.
कितवा तोडा आहे?
तोडा दुसरा.
कुठली व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान.
हा.
किती लागवड?
लागवड आहे एकर भर.
किती खर्च येतो?
एकरी 1 लाख.
1 लाख रुपये.
हा.
काय टोमॅटोची शेती परवडते का?
असं बाजार म्हणलं काय परवडायचे?
काय परवडणार आहे?
हा, खर्च सुद्धा नाही निघणार.
काय व्यापारी साहेब, शेतकऱ्याचं काय फार नुकसान होतंय.
बोला ना साहेब. आता हे अरे म्हटलं बघा ना, वेटच राहिलं नाही.
हो, माल खराब होतोय, निसर्गाचा
पाऊस आहे, पाऊस पाऊस
हाय
लहरीपणा
पाऊस भरपूर ना.
वेट पण नाही
लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलेला आहे. बाजारभाव योग्य मिळत नाही, त्यामुळे शेतकरी वाट पाहतायत की या ठिकाणी कधी गिऱ्हाईक येईल आणि आमचा माल विक्री होईल. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक घोलप साहेब आहेत. घोलप साहेब, कशी आहे दिवाळी?
साहेब नमस्कार, चांगली आहे दिवाळी.
नमस्कार नमस्कार. टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होत आहेत.
कमी जास्त होत आहे सध्या, वाढायचे चिन्ह जरा थोडेसे कमी आहेत अजून.
आता साऊला बाजारभाव 300-350 रुपये आहे.
हो.
काल 400-450 होता.
होता.
काय बाजार वाढतील की नाही?
काय आलं, 2-3 दिवस जरा सणसुदी होती ना, भाऊबीज, लक्ष्मीपूजन, त्याच्यामुळे काल परवा जरा थोडासा माल कमी आला होता. तर आता सगळे पाहुणे गेलेले आहेत, सगळ्यांनी टोमॅटो तोडले, त्याच्यामुळे आज थोडेसे मालाची आवक जास्त आहे.
बाजारभाव वाढतील?
वाढायची थोडीशी सध्या तरी महिनाभर थोडी शक्यता कमी वाटतीये. महिन्याभराने सुधारतील असा अंदाज वाटतोय. कारण मागं जर पाहिलं तर म्हणजे तसं पाहिलं तर सीझनचा अभ्यास करा तुम्ही, हे 300-400 300-400 टिकून आहेत.
आवक खूप कमी झालेली आहे.
आवक आता इकडच्या भागात तशी लागवडी कमी राहतात ना, नाशिक पट्ट्यात लागवडी जास्त राहतात, तिकडे आवक जास्त आहे साहेब.
धनामेथीचा लिलाव तुम्ही 13 एकर जागेमध्ये वाजत गाजत नेला आणि पुन्हा तो जुन्या जागेमध्येच लिलाव होतोय, काय कशामुळे?
कसं आहे, मार्केट नवीन आहे अजून, कुठं पाणी झाल्यामुळं कुठं कुठं त्या दिवशी गाड्या थोड्याशा स्लिप मारत होत्या, तिथं मुरम वगैरे टाकायचं काम चाललंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढं जे सर्व्हिस रोडचं काम चाललंय ना, त्याच्यामुळं तिथं आतमध्ये एंट्रीला थोडीशी अडचण येते, तिथं जास्त चिखल वगैरे होतोय, तिथं छोटंसं गटर टाईप बनवायचं त्यांचं काम चाललेलं आहे. सर्व्हिस रोडच्या अडचणीमुळं तिथं आतमध्ये जायला ॲक्सेस नाहीये, म्हणून मग आपण खाली आणलेले. नाही तर मग आता एकदा त्यांचं ते सर्व्हिस रोडचं काम झालं का आपण वरती लगेच शिफ्ट करणार आहे त्याला.
किती दिवस लागतील?
एक साधारणतः एक 8-10 दिवस लागतील साहेब अजून.
8-10 दिवस लागतील.
हो.
शेतकरी बांधवांनो, नारायणगावचे टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांच्या हिताची नक्कीच विचार करत असते, परंतु सध्या बाजारभाव कमी झालेत. व्यापारी साहेब नमस्कार, काय टोमॅटोला बाजारभाव आज
साहेब नमस्कार. टोमॅटो आज बाजार डाऊन आहे जरा.
कशामुळे डाऊन झाले?
काय अख्खा नाशिक जिल्हा पूर्ण डाऊन आहे संपूर्ण. छट पूजा आहे, पुढं गिरायक नाही. नाशिकला भरपूर प्रमाणे माल चालू झाले.
बाजार वाढतील की नाही?
नाही, शक्यता कमी सर. आता काय निसर्गाने काय धोका दिला तरच बाजार वाढ.
आज 25 ऑक्टोबर आहे, साहूला काय बाजारभाव?
सौ चांगले माल जे 3.5 3.75, एखादा वक्कल 4 गेलाय, पण रेग्युलर 3.5 रुपयेपर्यंत बाजार आहे.
सरासरी 300, 350, 375. आणि मेघदूत आर्यमान 108
ते नाही सांगता येत, पण 200 225 रुपये चांगले माल जातील, हलके मालात काय व्हॅल्यू नाही. कारण नाशिक जिल्ह्याला काय झालंय, काल 100-150 रुपये बाजार निघाले. चांगले चांगले माल 150 रुपये काल गेले. एक्सपोर्ट माल 170-80 रुपये गेले काल.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या गुणवत्तेचा माल विक्रीला येत असतो, बाजारभाव देखील चांगला मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा असते, परंतु सध्या बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी खूप नाराजी व्यक्त करतोय. अधिक बाजारभावाची अपेक्षा आहे, परंतु सध्याचा बाजारभाव पाहता शेतकरी पूर्णपणे आदबट्ट्यामध्ये आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये 25 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे, परंतु बाजारभाव देखील मिळत नाही. तर बघा, हे दूरवर्ण मंडळी आली, बाजारभाव चांगला मिळेल अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आलमे.
आलमे, जुन्नर तालुका.
हा,
काय भाव मागतायत?
200 250.
200-250. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
किती क्रेडिट?
125.
125. किती एकरी खर्च येतो?
एकरी 45,000, 45-50 आत्ता.
45-50. म्हणजे सगळं साहित्य घरचं असेल तर.
हा.
यंदाचा सीझन कसा गेला?
नाही, पहिल्यापासून बाजारच नाही त्या वर्षी.
बाजारच नाही. यंदाच्या वर्षी टोमॅटोचा सीझन तोट्यामध्ये गेलेला आहे. आपल्यासोबत एक व्यापारी आहे, बघूया. साहेब नमस्कार. आज काय 25 ऑक्टोबर काय बाजारभाव आहे?
300 350 रुपये.
300 350.
मॉलवाल्याने घेतलं 400 रुपयापर्यंत.
कुठले साऊला आणि संकरित
संकरित बाई डाऊन आहे, 150-200 रुपये.
त्या बाजार वाढतील की नाही?
वाढण्यासारखे नाही चिन्ह दिसत.
वाढण्यासारखी परिस्थिती नाही. शेतकऱ्यांनी काय करायचं?
आता काय करणार आहे, माल वाढलेत ना साहेब, एमपी मध्ये माल आहे सगळीकडे माल आहे.
माल वाढले तर शेतकऱ्याचा पण दुवा घ्यावं.
हा,
आता निसर्गाची लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळा उठतोय, शेतकरी खूप अडचणीत आहेत.
जाऊ दे.
आपल्यासोबत दुसरे एक व्यापारी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्कार साहेब.
दिवाळी झाली, आता बाजार वाढतील की नाही?
हो, झाली ना दिवाळी. आता घेतले आज बाजार भरपूर, काय पाडायची अपेक्षा होती पण नाही राया झाली.
कशामुळे बाजार पडतोय तो?
खूप माल आहे सगळीकडे, माल आहे टोटल.
खूप माल आहे.
नाशिकला काल घ्यायलाच कोण नव्हतं, 100 रुपयाने पण कोणी घ्यायला नव्हतं नाशिकला.
तर नाशिकच्या मानाने आपल्याकडे बाजारभाव चांगले.
तरी आपल्या इथं साव चांगले आहेत, म्हणजे 100% चांगले आहेत आपल्याकडं बाकीपेक्षा.
इतर मार्केटपेक्षा नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला आहे असं व्यापारी सांगतायत, परंतु ते म्हणतायत ते सगळं खरंच असेल असं नाही, पण एक निश्चित आहे नारायणगाव मार्केटचं काम चांगलं आहे. तिथले व्यापारी सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घेतात. नमस्कार. कुठली व्हरायटी घेऊन आली आज?
साऊ.
साऊ. काय भाव मागतात आज?
200-250 रुपये.
कितवा तोडा आहे?
15.
15वा तोडा आहे. किती क्रेट गेलो
हिशोब नाही लावला, व्हायला पाहायला लागेल.
सुमारे?
तरी गेले असतील 400-500 कॅरेट. थोडीच काडी होती.
यंदाचा सीझन कसा गेला?
बरा गेला तसं आता या मंदीच्या हिशोबाने तसं बरा गेला म्हणायला.
बरा गेला, त्या मानाने बरा गेला.
हा, बरा गेला.
काय 12 महिने पाऊस पडतोय.
हो.
बरं, तू कशाला आला?
तो गाडी चालक आहे.
गाडी चालवतो.
हा.
तुझं वय किती?
वय 19 चालू आहे.
19 आहे. बर बर.
नाद करतोय पण तो.
अरे वा वा, गाडी एक नंबर चालवतो ना?
हा.
कुठल्या कुठल्या गाड्या चालवतो?
सगळे पिकअप.
16-12 चालवायचं राहिलाय तो, बाकी सगळे हाकितोय.
हो का?
हा.
काय तुझं नाव?
शुभम भालेकर.
शुभम भालेकर.
हा.
शाळा किती शिकला?
9वी.
9वी.
हा.
तर बिबट्या बिबट्या आहे का नाही?
आहेत तिकडे बिबट्या बिबट्या आहेत, भ्या वाटते जरा.
भीती वाटतेच आहे.
हा.
बरोबर.
सरकारला काय सांगणं आहे का तुझं साहेबांच्या?
गाडी सावकाश चालव, हा, स्वतःची पण काळजी घे.
हा.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जे पिकअप व्यावसायिक जी मंडळी आहेत, या व्यावसायिक मंडळीने सुद्धा वाहन चालवताना काळजी घ्यायला हवी. सध्या पावसाळी दिवस आहे, अपघात होण्याची दाट शक्यता आहे.
या मार्केटमध्ये टोमॅटोचे पैसे अधिकच्या होत अशा अपेक्षा आहेत. नमस्कार साहेब, काय परिस्थिती आज?
साहेब नमस्कार. परिस्थिती साहेब 200 ते 300 रुपये देशी, 100 पासून 200 रुपये पण हायब्रिड.
बाजार वाढण्याची शक्यता अवघड आहे.
अवघड आहे. खाली आवक जास्त झाल्यामुळं काल कन्नडला देशी 200 ते 250 300 रुपये लय भारी माल, 500 गाडीची आवक होती.
तर आपल्याकडे माल पण बागा उलगत आले आहेत,
हां, मस्त माल आज एक 10-15 हजार कॅरेटची आवक आहे आज नारायणगाव कमी.
बाजार वाढत नाही,
बाजार कुठे विक्रीच नाही ना साहेब.
असे पुढे विक्रीच नाही. व्यापारी बांधव सांगतात पुढे विक्रीच नाही, परंतु शेतकऱ्याच्या मालाचे चार पैसे अधिक कसे होतील याबाबतची काळजी घ्यायला हवी. आज 25 ऑक्टोबर 2025 रोजी साधारण 7 ते 8 हजार क्रेटची आवक झालेली आहे, बाजारभाव मिळत नाही. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
राम राम. निमगाव सावा एकदा झाली मुलाखत, बस करा.
अच्छा, मागे तुम्ही बोलले होते तेच का?
हा हा जावा.
का बरं बाबा नाराज आहे?
नाराजी इथे काय हे टाकून द्यायची पाळी आली, नाराज नाही तर काय मागत नाही.
का बरं मागत नाहीत का?
आमची जे पुढचे वरून दिली ना आम्ही शिक्के मारून, त्यांनीच आमची ठोकली.
कसे म्हणजे निवडून दिलं त्यांचं नाराज आहे.
हो 100%. काय करायचं आमच्यासाठी? आली निवडणूक आहे, पाया पडायला येतात आणि आम्ही ते निवडून गेले का आम्ही गेलो ना, कुठले तुम्ही, कशासाठी आला, बसा नंतर भेटतो, चला.
बाबा तुम्ही आमदार झाले, खासदार झाले, तुम्ही काय करालो?
हा तुम्ही काय कराल ते काय करायचं न करायचं ना त्यावेळी ठरवू, पण जे झाले त्यांचं सांगा तुम्ही. तुम्ही त्यांचे पाय घेत का तुम्ही?
बाबांच्या भावना बरोबर आहे, बाबांच्या भावना बरोबर आहे.
बरोबर, म्हणजे 80 वर्ष वर झाले हे घेऊन येत.
भले पहाटे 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 या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला घेऊन येतात आणि जर बाजारभाव मिळत नसेल तर नाराजी असणं साहजिक आहे.
अहो, यांना काय करायचं, यांचं काय नीट बोलायचं का, काय बोलावं
बाबांचं दुःख साहजिक आहे. बाबा म्हणतात ते बरोबर आहे. मित्रांनो, बाबांचं वय 80 आहे. या वयामध्ये बाबांना काम करावं लागतंय. खरं दुर्दैव आहे. राजकारण्यांनो, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका, त्यांचा दुवा घ्या. व्यापारी बांधवांनो,
त्यांना सांगा. राजकारणानं शेतकऱ्यांना तळतळाट घ्या ना, हीच परिस्थिती तुमची सुद्धा होईल शेवटच्या टप्प्यामध्ये, डोक्यात ठेवा.
बरोबर, बाबांचं म्हणणं बरोबर आहे. लोकप्रतिनिधींनो, बघा ही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे. बाबांचं वय पाहता आणि त्यांचा अनुभव पाहता बाबांनी केलेली सूचना योग्य आहे. टोमॅटोलाच नव्हे तर सगळ्या शेतीमालाला बाजारभाव अधिकचा वाढून द्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. 25 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव डाऊन असल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतायत आणि या नाराजीचा फटका राज्यकर्त्यांना बसणार नाही सध्या तरी, परंतु शेतकऱ्याच्या उत्पादनावर रोगराईचा फटका बसत असतोय आणि बाजारभाव वाढत नाही, त्यामुळे शेतकरी सध्या प्रचंड अडचणीमध्ये आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 25 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण एक 8 ते 10 हजार क्रेटची झाली, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळेल अशी बळीराजाला नेहमी अपेक्षा असते, परंतु सध्याचा मिळत असलेला बाजारभाव 200-250 रुपये बाजारभावामध्ये तोडणी वाहतुकीचा खर्च वसूल होत नाही.
आणि त्यामुळे शेतकरी नाराज होते. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित आहे, चांगली मार्केट आहे असं म्हटलं जातं. ते अवास्तव होतं, वास्तव आहे. परंतु बाजारभाव कमी झाले त्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. बाजार समितीचे सभापती संजय राव काळे, संचालक मंडळ, तुमचं जरी काम चांगलं असलं तरी वेळोवेळी मार्केटला तिथे भेट द्या, चक्कर मारा, शेतकऱ्यांची अडवणूक होते का, व्यापाऱ्यांकडे काही फसवणूक होते का, हे सुद्धा पाहणं अपेक्षित आहे. जर वेळीच तुम्ही इकडे आलात तर वेळच्या वेळी शेतकऱ्याची कहाणी तुम्हाला कळू शकतात, व्यापाऱ्यांच्या अडचणी देखील समजू शकतात. अनेकदा व्यापारी बांधव टोमॅटो खरेदी केल्यानंतर टोमॅटोचे गाडी खाली करताना कळकळ करतात आणि मग शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये वाद होताना पाहायला मिळतो आणि तो वाद वाढल्यानंतर नारायणगावचे मार्केट काही अंशी बदनाम सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे विद्यमान संचालक मंडळाने, सभापतींनी वेळच्या वेळी समन्वय ठेवला तर शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये समन्वय राहून भविष्य काळामध्ये शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळत राहील आणि नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटची जी चांगली पताका उंचावते ती पताका अधिक चांगली राहील. शेतकऱ्यांचा दुवा घ्या, शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव कसा मिळेल व्यापारी बांधवांनो तुम्ही देखील काळजी घ्या. नाशिवंत माल आहे, तुमच्या अडचणी आपण समजू शकतो, परंतु टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल. यंदाच्या वर्षी शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये, कांद्याला बाजारभाव नाही, टोमॅटोला बाजारभाव नाही. शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणतो, परंतु तो प्रचंड संकटाचा सामना करतोय. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीमुळे आत्महत्या होत नाहीत, प्रमाण अत्यल्प आहे, अगदी नगण्य आहे. परंतु जर बाजारभाव मिळाले नाही तर भविष्य काळामध्ये अशी वेळ इकडे येऊ शकते. मायबाप सरकार, तुमच्याकडनं शेतकऱ्यांना खूप अपेक्षा आहे, आशेची निराशा करणार नाही अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.